सहा मार्च वा शहात्तरावा वर्धापन दिनानिमित्त राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर इथे अपर पोलीस महासंचालक यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्यापैकी आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य राखीव पोलीस बल गटाचे समादेशक विजयकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गटातील मुख्य परेड ग्राउंड येथून सायकल रॅलीस हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅली सोलापूर शहर करता मार्च करण्यात आली. सदर सायकल रॅलीमध्ये डीवायएसपी हराळ, डीवायएसपी मते, पीएसआय बारई, पीएसआय किशोर सरदे व कंपनीतील जवान यांनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला.
आजची जी रॅली झाली ही एस आर पी एफच्या वर्धापन दिनानिमित्त घेण्यात आली. माननीय चव्हाण साहेब, समादेशक गट क्रमांक दहा यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आली. तसेच या रॅलीमध्ये सहाय्यक समादेशक श्रीमान हराळसाहेब व सहाय्यक समादेशक एम एच मते हे सहभागी झाले. त्याचबरोबर हे कर्मचारी हे आमचे साठ कर्मचारी रॅलीमध्ये सहभागी झाले. अतिशय उत्तमरित्या जनजागृती करत रॅली पूर्ण करण्यात आली आणि संदेश देखील जनतेमध्ये देण्यात आला आणि रॅलीची पूर्ण पूर्तता झाली. सहा मार्चच्या सर्वांना.